नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्येष्ठ लेखक श्री नागेश शेवाळकर यांनी लिहिलेला निवडणुकीतील हास्यजत्रा यातील पुढील किस्सा खूप मजेशीर आहे, तो आपण पाहूयात. आम्ही सुना. आम्ही लेकी माहेरा, सुना आम्ही सासुरा, फुलवून नात्यांचा फुलोरा, सांभाळतो घर संसारा. दादासाहेब कान देऊन सुनबाईचं गाणं ऐकत होते, परंतु त्यांना काही अर्थबोध होत नव्हता, कारण त्यांची सून अशी काम करताना आणि त्यातही सासऱ्यांसमोर असताना कधीच गात नव्हती. त्यामुळे दादासाहेबांना जास्त आश्चर्य वाटत होते. सून नसते परकी, ती असते घरची, फिरवते भाकरी, भूक भागवते घराची. आता मात्र दादासाहेबांना राहवले नाही. त्यांनी विचारले, सुनबाई, ही काय बडबड चालली आहे? कोण तुला परकी म्हटले आहे? तुझी सासू म्हणाली असेल तर लक्ष देऊ नकोस तिला. दादा, सासूबाई काही म्हणाल्या नाहीत, तर आज संध्याकाळी आपल्या आमदारबाईंच्या घरावर मोर्चा न्यायचा आहे. तिथं असं जोरजोराने ओरडायचं आहे. का? त्या पुन्हा उभ्या आहेत की काय? आणि त्यांच्याविरुद्ध त्यांची सून उभी आहे. कुणी जिंकलं तरी घरातली आमदारकी पक्कीच आहे. ते तर आहेच, पण त्यांची सून या मतदारसंघात परकी आहे म्हणे. तिचं गाव दूर आहे. त्यात काय झाले? या राज्यातील, देशातील आहे ना, झाले तर मग. आणि आमदार स्वतःही त्याच घरची सून आहे ना, मग त्याही तसं पाहिलं तर परक्याच की. नाही, कधी काळी दोन तीन पिढ्यांपूर्वीचे त्यांचे वारस या गावचे रहिवासी होते. त्यांचं मूळ गाव हेच आहे. म्हणून त्यांनी सुना ह्या परक्या असतात, त्यांना सासरच्या कुटुंबाबद्दल, गावाबद्दल तेवढा जिव्हाळा, प्रेम, आस्था नसते. म्हणून सुनबाईला मतदान न करता या गावच्या लेकीला अर्थात त्यांनाच मतदान करावे असा प्रचार चालविला आहे. त्यांचा निषेध करण्यासाठी गावातील एकूण एक सुना परक्या महिला मोर्चा घेऊन जाणार आहोत. सुनबाई सांगत असताना सासूबाईंचे आगमन झाले. बायकोकडे पाहत दादासाहेब हसत म्हणाले, तू कधी परकी झाली? मी या घरची सून ना, मग मीही परकीच. त्यामुळे आमदारबाईला धडा शिकवण्यासाठी जायलाच पाहिजे. ए परकी, तू येणार का? फिरवणार का भाकरी?
हे भाकरी फिरवाफिरवीचं काय आलं? आमदार असं पण म्हणाल्या म्हणे की सुनेने चूल मूल भांडी घासावी, राजकारणात तोंड घालू नये. यावेळी धासू सासूबाईला निवडणुकीत आपटी द्यायची म्हणजे द्यायची. अगं चल लवकर, सर्वात समोर जागा मिळाली पाहिजे, म्हणजे टी व्हीवाले आले तर टी व्हीवर चमकता येईल, पेपरात फोटो येईल. अहो तुम्ही टी व्हीसमोर बसून राहा बरे, आणि आम्ही दिसलो तर मोबाईलवर फोटो घ्या. चल गं. अच्छा, तर यासाठी हा नटण्या धटण्याचा घाट घातला वाटते, दादासाहेब हसत म्हणाले आणि सासू सूनही हसतच बाहेर पडल्या. तर मंडळींनो, मजेशीर आहे ना हा किस्सा? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.